सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ठिकपुर्लीच्या माजी सैनिकाला मिळाली विद्युत पंपाची वीज जोडणी. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत वीज कंपनीचे सहकार्य. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली येथे माजी सैनिकाला प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य वीज कंपनीने शेतीच्या विद्युत पंपासाठी वीज जोडून दिल्याने माजी सैनिकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आलं.
महाराष्ट्र राज्य वीज कंपनीचे कसबा वाळवे सहाय्यक अभियंता सागर घोंगडे यांनी आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून ठिकपुर्ली येथील भारतीय नौदलाचे माजी सैनिक वैभव कुलकर्णी यांना शेतीसाठी लागणारी वीज कनेक्शन जोडून देऊन सहकार्य केलं. असं सहकार्य माजी सैनिकांना देण्यात यावं असं आवाहन माजी सैनिक वैभव कुलकर्णी यांनी केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज कंपनीचे वायरमन दिग्विजय म्हाळगेकर, सागर मुंडले हे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.